नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याचा जो काही पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आहे त्या कोटाचा Government M B B S कॉलेजचा काय कट ऑफ गेलेला आहे, शेवटचा विद्यार्थी Government M B B S कॉलेजला किती ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे, किती एस एम एल, किती कॅटेगरी एस एम एल आणि किती स्कोरवर लागलेला आहे, ही माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायची आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी रात्रीच कॉल आलेला होता, सर आमच्या नावासमोर चॉईस not available आलेला आहे, आमचा स्कोर एवढा आहे, मला येणाऱ्या राऊंडमध्ये कॉलेज त्या ठिकाणी भेटेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा कॅटेगरी रँक आणि जनरल एस एम एल आता जो काही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्याच्या आसपास असेल तर तुमचा नंबर दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये लागण्याची शक्यता आहे. आपण जो काही अपेक्षा धरलेली होती, कट ऑफ एक्सपेक्ट केला होता फर्स्ट राऊंडसाठी किंवा इतरांनी जो एक्सपेक्ट केलेला होता तो कट ऑफ त्या ठिकाणी राऊंड वनचा गेलेला नाहीये. त्याचं रिझन म्हणजे जे काही टॉपचे विद्यार्थी आहे महाराष्ट्र राज्यामधील, जे विद्यार्थी त्या ठिकाणी ऑल इंडियामध्ये जाणं अपेक्षित होतं आणि त्यांना हा ऑल इंडियामध्ये सुद्धा सीट भेटलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी Government M B B S जे कॉलेज आहे महाराष्ट्र राज्यामधील टॉपचे, ते कॉलेजेसमध्ये सुद्धा त्यांना सीट भेटलेलं आहे. जोपर्यंत हे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातील जे काही टॉपचे विद्यार्थी आहेत ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये एम सी सी काउन्सिलिंगच्या सीट अलॉट झालेलं आहे, एम्स दिल्ली असेल, जिपमर असेल किंवा एम्स नागपूर असेल किंवा जे काही टॉपचे कॉलेजेस आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे, गव्हर्नमेंट टॉपचे भारत देशातील कॉलेज आहे, तर जोपर्यंत महाराष्ट्रातील हे टॉपचे विद्यार्थी त्या ठिकाणी ऑल इंडियामध्ये जाणार नाहीये, त्यांचा प्रवेश त्या ठिकाणी निश्चित करणार नाहीये, तोपर्यंत महाराष्ट्र राज्याचा कट ऑफ त्या ठिकाणी हायर साईड हायर साईडला त्या ठिकाणी राहणार आहे. तर सेकंड राऊंडला हा जो कट ऑफ आहे हा महाराष्ट्र राज्याचा कमी होऊ शकतो किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत हा कट ऑफ कमी होऊ शकतो, कारण जे काही टॉपचे विद्यार्थी आहे तोपर्यंत त्या ठिकाणी भारत देशातील नामांकित जे काही इन्स्टिट्यूट आहे, एम्स सारखे, जिपमर सारखे, बी एच यू सारखे, जोपर्यंत या कॉलेजला ऍडमिशन घेणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी महाराष्ट्राचा कट ऑफ कमी होणार नाही, कारण हे काही टॉपचे विद्यार्थी आहे यांनी त्या ठिकाणी सीट ब्लॉक केलेले आहेत. ओके, तर फर्स्ट कॅटेगरी आपण या ठिकाणी बघूया, ओपन कॅटेगरी. आता ओपन कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे हा पाचशे नऊ हा गव्हर्नमेंटसाठी त्या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जनरल एस एम एल बघू शकता तीन हजार चारशे चार. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी पाचशे सॉरी चारशे अठ्ठ्याऐंशी गेलेला आहे. जनरल एस एम एल पाच हजार चारशे पंच्याऐंशी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं कॅटेगरी एस एम एल पाचशे चार. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी आहे हा शेहेचाळीस हजार चारशे एकोणसत्तर या ऑल इंडिया रँकवर लागलेला असून या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल आहे तीन हजार सातशे अठ्ठावन्न, कॅटेगरी एस एम एल एक हजार शेहेचाळीस आणि या विद्यार्थ्याला मार्क्स आहेत पाचशे पाच.
त्याच्यानंतर एस सी बी सी कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी आहे हा सत्तेचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी लागलेला असून या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल आहे तीन हजार आठशे एकोणचाळीस आणि कॅटेगरी एस एम एल आहे चारशे ब्याण्णव आणि नीटमध्ये स्कोर आहे पाचशे चार. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी आहे हा Government M B B S साठी एक लाख बावन्न हजार एकशे बावीस या ऑल इंडिया रँकवर लागलेला असून या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल बारा हजार पाचशे पंचावन्न, कॅटेगरी एस एम एल सहाशे चौऱ्याऐंशी आणि स्कोर आहे चारशे बत्तीस. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरीचा जो काही विद्यार्थी आहे हा शेवटचा विद्यार्थी तीन लाख तेहतीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे. जनरल एस एम एल चोवीस हजार तीनशे तेरा, कॅटेगरी एस एम एल तीनशे बेचाळीस आणि स्कोर तीनशे बेचाळीस. त्याच्यानंतर एन टी पी कॅटेगरीचा जो काही विद्यार्थी आहे हा त्या ठिकाणी शेवटचा विद्यार्थी एक लाख बावीस हजार एकशे सत्तावन्न ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे. या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल दहा हजार दोनशे सत्याहत्तर, कॅटेगरी एस एम एल एकशे बावीस आणि नीटमध्ये स्कोर आहे चारशे पन्नास. एन टी सी कॅटेगरीचा शेवटचा विद्यार्थी विद्यार्थी त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजार नऊशे सत्तावीस ऑल इंडिया रँकवर लागले असून जनरल एस एम एल तीन हजार नऊशे सहासष्ट, एन टी सी कॅटेगरीचा कॅटेगरी एस एम एल एकशे सहासष्ट आणि स्कोर आहे पाचशे तीन. एन टी डी कॅटेगरीचा त्या ठिकाणी लास्ट विद्यार्थी जो आहे तो त्रेचाळीस हजार आठशे शहात्तर या ऑल इंडिया रँकवर लागलेला असून या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी जनरल एस एम एल आहे तीन हजार पाचशे अठरा, कॅटेगरी एस एम एल एकशे छत्तीस आणि मार्क्स आहे पाचशे सात. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरीचा जो काही लास्ट विद्यार्थी आहे, शेवटचा विद्यार्थी हा एक्क्याऐंशी हजार नऊशे छप्पन या ऑल इंडिया रँकवर लागलेला असून जनरल एस एम एल सहा हजार नऊशे तीन, कॅटेगरी एस एम एल एकशे त्रेचाळीस आणि स्कोअर चार चारशे सत्याहत्तर. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील जे काही government M B B S colleges आहे या कॉलेजेसचा त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज कट ऑफ या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये private M B B S कॉलेजेसचा category wise cut off आपण बघणार आहोत आणि त्याचप्रमाणे कॅप राऊंड वनचे काय रूल्स आहे ही माहिती त्या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ खूप त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ नक्की बघितला पाहिजे. त्या त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.